या व्हिडिओच्या माध्यमातून pharmacy क्षेत्रातील महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, जसं की आपल्याला माहीत आहे, डी pharmacy, बी pharmacy असे दोन pharmacy चे कोर्स आहेत, परंतु डी pharmacy आणि बी pharmacy दोन्हींचे ॲडमिशन्स अजून दोन हजार चोवीस पंचवीससाठी चालू झालेले नाहीत. याला प्रामुख्याने काय कारणं आहेत आणि ॲडमिशन प्रवेश प्रक्रिया अजून किती दिवस लांबणीवर जाणार आणि केव्हा चालू होणार आणि कोणत्या वेबसाईटवर चालू होणार आणि किती कॉलेजेस यामध्ये पार्टिसिपेट करणार आणि प्रवेश प्रक्रिया का बरं रखडली आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वात अगोदर म्हणजे डी pharmacy आणि बी pharmacy डिप्लोमाचे ॲडमिशन्स आणि बी डिग्रीचे ॲडमिशन्स पॅरलली दरवर्षी चालू होतात, परंतु यावर्षी नीट दोन हजार चोवीसमध्ये जो काही गोंधळ उडालेला आहे, सुप्रीम कोर्टामध्ये बावीस तारखेला आता हिअरिंग आहे. फायनल डिसिजन सुप्रीम कोर्टामार्फत बावीस तारखेला येण्याची शक्यता आहे. ज्या दिवशी मेडिकल काउन्सिलिंग ऑफ इंडिया आणि त्याचबरोबर M B B S, B M एसची काउन्सिलिंग चालू होईल, त्यानंतर पुढील मेडिकल फील्डमधली संपूर्ण काउन्सिलिंग जी असेल बी pharmacy, डी pharmacy किंवा बी एस सी नर्सिंग आपल्या Maharashtra द्वारे राबवली जाते. परंतु जोपर्यंत जे काही रजिस्ट्रेशन प्रवेश प्रक्रिया असेल M B B S, B M S, B H M S, B D एसची चालू होत नाही. मेडिकलच्या क्षेत्रामध्ये मुख्यतः एन एम सीचं नोटिफिकेशन आल्यानंतर बाकी प्रवेश प्रक्रिया चालू होतात. तर अजून हीच प्रवेश प्रक्रिया चालू झाल्या नसल्यामुळे बी pharmacy आणि डी pharmacy ची प्रवेश प्रक्रिया लांबणीवर गेलेली आहे. हे प्रामुख्याने एक कारण. तर केव्हा चालू होणार? बावीस तारखेला नाईंटी पर्सेंट सुप्रीम कोर्टाचं फायनल डिसिजन येणार आहे. त्यानंतर पुढील साधारणतः एक दहा दिवसामध्ये, म्हणजेच आपण असं पकडू शकता जुलै महिन्याच्या शेवटी किंवा ऑगस्ट महिन्याच्या फर्स्ट वीकमध्ये ॲडमिशन प्रोसेस असेल ती आपली चालू होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, डी pharmacy चे ॲडमिशन तुम्हाला डायरेक्टर डायरेक्टोरेट ऑफ टेक्निकल एज्युकेशनवर तुम्हाला बघायला मिळेल. तर बी pharmacy ची जी काय ॲडमिशन प्रवेश प्रक्रिया आहे ती तुम्हाला सी ई टी सेलच्या वेबसाईटला बघायला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला लेटेस्ट अपडेटसाठी WhatsApp Group जॉईन करून घ्यायचा आहे, जेणेकरून आम्हाला जे काही नवीन अपडेट्स असतील तुम्हाला तिथे योग्य पद्धतीने आणि अप टू डेट अपडेट्स तुम्हाला देता येतील. या व्हिडिओमध्ये एवढंच, परत भेटूया येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.